नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. वैजापूरचे भाजपाचे नेते व माजी नगर अध्यक्ष दिनेश परदेशी यांनी आज मातोश्री येथे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून पक्षप्रवेश केला आहे. तसेच केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या छत्रपती शिवाजीनगरमधील दौरा आटोपताच भाजपाला मोठा धक्का बसला. भाजपाचे नेते दिनेश परदेशी यांच्यासोबत वैजापूर, गंगापूर मधील नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, विविध संघटनेचे नेते यांच्यासह कार्यकर्त्यांनी आज मातोश्री येथे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेनेत प्रवेश केला. तर उद्धव ठाकरे हे गत आठवड्यात छत्रपती शिवाजीनगर दौऱ्यात आले होते. याच दौऱ्यात त्यांचा पक्षप्रवेश होणार होता असं असल्याचंही समजत होतं, मात्र तेव्हा त्यांचा प्रवेश झाला नव्हता. अखेर त्यांनी आज मुंबई येथे जाऊन मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून पक्षप्रवेश केला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.